कसा काय लागला?
हा सायकल झालं
कसा काय लागला? कुठे इथं?
हा हा
दुसरा कुठं लागला? दुखतोय का?
नाही मोठं मोठं आहे.
दुखतोय का हे? हं? एवढी जोरात कशा सायकल चालवायची?
मी कुठे एवढं सायकल चालत होतो?
मग पडलाच कसं काय?
हा तू सांगितलं काय खेळते तर दगड तिथं ठेवतात.
मग तुला दगड दिसली नाही का?
हा मी आणि माझं लक्ष तिकडं आणि सायकल पुढं.
तुला दगड दिसले नाही? कुठं? मग चुकी कोणाची? हा, मग तुझी चुकी ना.
नाही म्हणजे म्हणजे मी असं बघून टेरेस कसं करतो सायकल चालवते मी कधी कधी असं करतो ना, तर मी जास्त वेळेला म्हणजे ना मी ना हे झालं म्हणजे
हं. हँग झालास?
हा हँगिंग हँग झाली आणि असं बघत राहिलो पुढं डग्गा आणि मी खतम.
<laughs> हा. हं. खाली तो खाली पडला डायरेक्ट. मग तेव्हा लागला का?
त्याच्यावरून त्याच्यावरून गेलो असतं पण म्हणजे मी दगडावरून गेलो पण असतं, पण तो एवढा एवढा मोठा होता.
म्हणजे सायकलवरती नाही चढले का?
चढलीच नाही, चढली अस चढली होती तर पण तिचा बॅलन्स बघितला खतम.
नाही नाही, मग ते दोन दोन एकदाच पडला तेव्हा लागला का वेगळा पडलास?
बॅलन्स दोन
दोन वेळा पडला. पहिले पडला तेव्हा कुठं लागला? पाय सेकंड टाइम?
सेकंड टाइम नाही, जो सेकंड टाइम लागला पण तो काय लागला नव्हता.
दोन्ही वेळा वन टाइम पडला तेव्हा लागला का? बापरे, कठीण आहे.
तो ना पडलो ना, तर पडलो होता ते पाणी सांडलं होतं ना, मी पडलो तर असं करून घेतलं तर हातालाच ना माती होती.
हं.
तीन वेळा आंघोळ केली, तीन मग
हां, तीन वेळा. ब मजा आहे तुझी.
तीन चार, सकाळची आणि दुपारची आणि संध्याकाळची, आणि संध्याकाळ दोन वेळा केली मी.
हं, हं. हा का?
चार झाल्या.
सायकलवरून पडला म्हणून आंघोळ केली?
नाही सायकल मग संध्याकाळी संध्याकाळी सायकल
सायकलवरून पडला तर म- म- पूर्ण खराब झाले कपडे तुझ्या अंगा.
कप कपडे खराब झाले, पाय झाले खराब, पाय झाले ते खराब.
हं.
पण इथं पण लागला नाही, इथं नाही, इथं पोली आले
लय लागतंय रे.
नाही, इथं लागला.
हं? चले आहे का तू?
चला ना, कुठं मी चला मी टर्न घेतली असती पण मला लक्षच नाही.
<laughs> हं. हां, साई चालवत होता सायकल, साई झाला हँग. नाही रे साई?
हँगिंग
हँगिंग झाला साई ना साई? झोपा निवांत.
म्हणजे रिटर्न म्हणजे ना म्हणजे मी कन्फ्युज झालते माझ्या डोळ्यावर ना, म्हणजे तेव्हा ते बघा ते का नाही नाही ते काला ते काला काला आणि व्हाईट असतं ते आतमध्ये जातं, ते तसंच होतं म्हणजे म्हणजे
हं? डोल्यावर काय अंधेरी आली ती अंधेरी. <laughs> हां, त्याला अंधेरी बोलतात, अंधेरी आपल्या गावाकडच्या भाषेत.
असं बघतच राहिलो मी.
कसा पडला तुला कळला नाही का?
मला कळलं कुठं, मला काय कळतच नाही. झोपलो एक दिवशी आपण गेलतो ना, मी झोपलो होतो, माझी स्पायडरमॅनची चप्पल गायब, एक पण दिसली.
झोपण्यात? झोपत?
हा, स्कूटीवर चाल झोपलो, असं झोपलोय म्हणजे ना, असं झोप- असं झालं, असं मला टेकून असं झोपलोय आणि आ- पाय कसे होते सांगू?
हां.
आई मम्मी रे.
लागला का?
असं नाही, असं तुम्ही एक पाय असा नाही, काय म्हणतात, असं म्हणजे ना असं होतं.
साई दुश्मन तुझा गेला.
मला मला घाबरून गेला माझा दुश्मन.
मम्मी.
बैल मी तिला ना गुदली केली ना, तिला गुदली करायची. दुश्मन डर गया.